नमस्कार मित्रांनो, थोरांचा जीवन परीचय एक शैक्षणिक उपक्रम दर बुधवारी या उपक्रमात मी उन्नती रघुनाथ पाटील, इयत्ता चौथी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. आज थोरांचा जीवन परीचय मी पितामह दादाभाई नौरोजी यांच्याविषयी सांगणार आहे. पितामह दादाभाई नौरोजी यांचा जन्म 25 जून 1825 रोजी झाला व त्यांचा मृत्यू 18 एप्रिल 1917 मध्ये झाला. स्वराज्याला स्वराज्याची सहल येणार नाही, आम्हाला स्वराज्य पाहिजेलच असे इंग्रज सरकारला ठासून सांगणारे पितामह दादाभाई नौरोजी अतिशय बुद्धिमान होते. वयाच्या 14व्या वर्षी वडिलांच्या मृत्यूनंतर आईसोबत राहू लागले. पुण्यात कॉलेजाचे शिक्षण घेतले आणि तेथेच ते प्राध्यापकाची नोकरी करू लागले. वाचन, मनन याबरोबर त्यांना खेळण्यातही रस होता. मुलांबरोबर मुलींनाही शिक्षण मिळालेच पाहिजे यासाठी त्यांनी शाळा काढल्या व वर्तमानपत्रातूनही लोकांच्या स्थितीबद्दल लेख लिहू लागले. लोकांच्या स्थितीबद्दल लेख लिहू लागले. व्यापाराकरता दादाभाई इंग्लंडला गेले होते. भारतातील लोक अज्ञानी व रानटी आहेत असे तेथील लोक समजत. त्यावर त्यांनी व्याख्या व लेख देऊन मतप्रसार केले. देशात सुधारणा घडविण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. त्यांनी अनेक प्रयत्न केले.
स्वराज्य.
स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण हे चार उपाय दादाभाईंनी देशाच्या प्रगतीसाठी आणण्यास सांगितले. म्हणून पितामह संबोधले जातात आहेत.